जगभरात साजरा केला जाणाऱ्या एप्रिल फूल दिनाच्या जाणून घेऊयात मनोरंजक कथा. नमस्कार, मी informationlQueen, तुमचे परत एकदा स्वागत आहे माझ्या लाडक्या युट्यूब चॅनलवर. फक्त भारतातच नव्हे तर जगभरात साजरा केला जातो. काही देशांमध्ये या दिवशी सुट्टीही असते. या दिवशी लोक एकमेकांची चेष्टा, थट्टा, मज्जा मस्ती करतात. एकूणच काय तर प्रत्येकजण या दिवशी कोणत्या ना कोणत्या मार्गाने समोरच्या व्यक्तीला एप्रिल फूल बनवत असतो. एप्रिल फूल डेची सुरुवात कधी झाली? एप्रिल फूल दिन नेमका कधी साजरा करण्यात आला याबद्दल कोणतीही विशिष्ट माहिती नाही. परंतु या दिनाबाबत लोकांचा असा विश्वास आहे की फ्रेंच कॅलेंडरमध्ये होणारा बदल हे एक एप्रिल फूल डे साजरा करण्यामागचं एक कारण असू शकेल. सर्वात प्रसिद्ध कथेनुसार जुन्या काळात रोमन लोक नवीन वर्षाची सुरुवात एप्रिलपासून करत असत. तर मिडल युरोपमध्ये नवीन वर्षाचा उत्सव 25 मार्च रोजी साजरा केला गेला. परंतु 1852 मध्ये पोप ग्रेगोरी आठवे यांनी ग्रेगोरियन कॅलेंडर जाहीर केले. त्यानंतर जानेवारीला नवीन वर्षाची सुरुवात झाली. ग्रेगोरियन कॅलेंडर फ्रान्सने प्रथम स्वीकारले होते, परंतु लोकांच्या मते युरोपमधील बऱ्याच देशांनी हे कॅलेंडर स्वीकारले नाही. तेव्हा बरेच लोक त्याबद्दल पूर्णपणे अनभिज्ञ होते, ज्यामुळे लोक नवीन कॅलेंडरच्या आधारे नवीन वर्ष साजरे करू लागले. नवीन कॅलेंडरनुसार नवीन वर्ष साजरे करणारे लोक जुन्या मार्गाने नवीन वर्ष साजरे करणारे लोक मूर्ख समजले गेले आणि त्यानंतर एप्रिल फूल साजरे करण्यास सुरुवात झाली. या दरम्यान एप्रिल फूल दिन वेगवेगळ्या देशांमध्ये वेगवेगळ्या प्रकारे साजरा केला जातो. उदाहरणार्थ ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड, दक्षिण आफ्रिका आणि ब्रिटनमध्ये एप्रिल फूल दिन फक्त दुपारपर्यंत साजरा केला जातो. तर जपान, रशिया, आयर्लंड, इटली आणि ब्राझीलमध्ये संपूर्ण दिवस एप्रिल फूल म्हणून साजरा केला जातो. चला तर मग आजच्या व्हिडिओ पुरते एवढेच. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया एका नव्या व्हिडिओ सोबत व एका नव्या माहितीसोबत. हर हर महादेव, बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. या न्यूझीलंड आणि ब्रिटन साजरा केला गेला, परंतु 1852 मध्ये पोप आपले दात मजबूत होतात, तसेच तोंडातून एक कारण असू शकेल. सर्वात प्रसिद्ध कथेनुसार जर तुम्हाला असेच नवनवीन.